लोकप्रतिनिधी कुठं आकाशातून पडलेले नाहीये.
प्रशांत ठाकूर साहेब, महेश बालदी साहेब जे एमची बैठक झाली.
त्या घरांवरच जर अशा प्रकारचे प्लॉटांचं आरक्षण किंवा भूखंडाचं आरक्षण सिडको करू पाहत असेल तर यापेक्षा दुर्दैवी गोष्ट कुठली असू शकत नाही. तुम्ही प्लॅनिंग करताना स्ट्रक्चर्स बघूनच प्लॅनिंग करा ना. अतुल म्हात्रे साहेब असतील, सामंत जे सिडकोचे टाउन प्लॅनर, परप्रांतीय लोक येऊन मोठे रिसॉर्ट ढाबा चालवतो, ढाब्यावर प्लॉट टाकत असाल तर हे पण अन्यायकारक नाहीये का?
अन्यायकारक.
पक्ष, पार्ट्या, नेते हे हेवेदावे बाजूला ठेवून सगळ्यांनी एकत्र ही शहरांची शिल्पकार आहे. त्यांना गावांचं नियोजन कधी जमलं नाही, कधी जमणार प्रयत्न परिवर्तन गावठाण विकास सामाजिक संस्था करत आहे. नांदगावच्या जसं फॉरेनमध्ये मी भरपूर देश अंडरग्राउंड लाईन्स टाकत आधी गाव आणि गावठाणचं नियोजन, त्याच्यानंतर नाही.
नमस्कार, मी एन बी पाटील. आज आपण परिवर्तन गावठाण विकास सामाजिक संस्थेचे अध्यक्ष किरण पाटील यांच्याशी नैना प्रकल्प या विषयावरती चर्चा करणार आहोत. किरण पाटील यांनी अनेक वर्ष परदेशात नोकरी केलेली आहे. बाहेरील देशांचा, गावांचा व शहरांचा त्यांनी बारकाईने अभ्यास केलेला आहे. तर जास्त वेळ न घालवता आपण त्यांच्याकडे जाऊयात. नमस्कार साहेब.
नमस्कार.
साहेब, आपल्याला पहिला प्रश्न असा आहे की सहा एक दोन हजार पंचवीस रोजी पनवेल उरणचे लोकप्रतिनिधी प्रशांत ठाकूर साहेब व महेश बालदी साहेब आणि सिडकोचे M D, chief planner, chief engineer यांच्यामध्ये जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये मिनिट्स आहे ते, त्यामध्ये पहिला पॉईंट असा आहे की सिडकोने जमीन धारकाच्या मूळ घरांचे संरक्षण व्हावे म्हणून अंतिम भूखंड हे त्यांच्या घरांवर आरेखित केले आहे, त्यामुळे ती घरे तोडण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. म्हणजे सिडको असं म्हणते की एखाद्या शेतकऱ्याच्या जमिनीचा प्लॉट त्याच्या घरावरतीच दिलेला आहे, तर घर तोडण्याची वेळ त्याच्यावरती येणार नाही असं सिडको म्हणते. तर याबद्दल आपल्याला काय वाटतं?
नमस्कार. याबद्दल किरण पाटील आणि परिवर्तन गावठाण विकास सामाजिक संस्थेचं वैयक्तिक मत असं आहे की यापेक्षा अन्यायकारक कुठली बाब असू शकत नाही. कारण वर्षानुवर्ष ज्या घरामध्ये वास्तव्यास तिथला प्रकल्पग्रस्त आहे, जो काही कुठून बाहेर युपी, बिहार, झारखंड किंवा महाराष्ट्रातल्या इतर प्रांतातून येऊन जमीन लाटलेली, स्वतःच्या वैयक्तिक जमिनीवर ताबे कब्जे वहिवाट असली, गुरचरण असेल किंवा स्वतःचा सातबारा असेल, त्या जमिनीवर बांधलेली घरं आहे आणि त्या घरांवरच जर अशा प्रकारचे प्लॉटांचं आरक्षण किंवा भूखंडाचं आरक्षण सिडको किंवा शासकीय यंत्रणा करू पाहत असेल तर यापेक्षा दुर्दैवी गोष्ट कुठली असू शकत नाही, हे आमचं स्पष्ट मत आहे. आणि दुसरी गोष्ट, जर अशा प्रकारचे भूखंडाचं आरक्षण आता माझ्या माहितीप्रमाणे टीपीएस वन टू सेव्हनला नगरविकास खात्याची परवानगी मिळाली, म्हणजे शासनाने स्वतःला मंजुरी दिलेली आहे. पण जर राहत्या घरावरच जर पुनर्वसनाचा प्लॉट मिळत असेल किंवा भूखंड आरक्षित केलेला असेल, अशा योजनेला राज्य सरकारने परवानगी देणे हे सर्वात मोठं दुर्दैव आपण समजावं लागेल. तर ह्या सर्व घटनेवर सत्ताधारी लोकप्रतिनिधी असतील, विरोधी पक्षाचे लोकप्रतिनिधी असतील, सामाजिक संघटना असतील, कायदेतज्ञ असतील, सामाजिक संघटनांचे जे प्रतिनिधी आज नैना क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत, हे सगळ्यांचं अपयश आहे असं आपल्याला इथे कबूल करावं लागेल. कारण जर जरी त्या योजनेची अंमलबजावणी झाली नसेल किंवा आपल्या कणखर विरोधाला आणि आपल्या आप उपोषणांना, निदर्शनांना घाबरून म्हणा किंवा आपला जो विरोध आहे तो चांगल्या दिशेने जातोय त्याला एक जुमानून म्हणा, आजपर्यंत अंमलबजावणी झालेली नाहीये, पण रेखाटन झालेलं आहे, पूर्ण प्लॅनिंग कागदावर झालेली आहे, त्याला राज्य सरकारची मंजुरी पण मिळाली.
बरोबर बरोबर
आता जरी नैनाचे अधिकारी बोलत असतील का बाबा जिथे त्यांचं घर आहे त्या घरावर आम्ही भूखंड दिलं म्हणजे घर तोडायचा प्रश्न येत नाही, ही पळवाट झाली फक्त आणि ही घोर फसवणुकी प्रकार परत नाही, हे आमचं स्पष्ट मत आहे.
साहेब, ही घोर फसवणूक अशा प्रकारे आहे की समजा एखाद्या शेतकऱ्याचं घर, एखाद्या शेतकऱ्याची जागा असेल चाळीस गुंठे आणि त्याला विकसित भूखंड देणार आहे सोळा गुंठे, म्हणजे चाळीस टक्के प्रमाणे, आणि तो विक हा आणि तो विकसित भूखंड बरोबर त्याच्या घरांवरतीच दिलेला आहे.
हो, ते कबूल केलं तर आपण बरोबर बरोबर आहे.
म्हणजे जर तो भूखंड विकसित करायचा असेल, मिळालेला प्लॉट विकसित करायचा असेल तर ते घर तोडावंच लागणार आहे.
मी सिडकोच्या कुठल्याही टाउन प्लॅनिंग अधिकारी माझ्याकडे आणा, अगदी तुम्ही फार मानकर लेवलचा अधिकारी आणला तरी त्यांना सुद्धा मी आर्ग्युमेंटला ऐकू शकत नाही.
हम्म. हम्म.
कारण त्यांनी उद्या सोळा गुंठ्याचा तो चाळीस टक्क्याचा प्लॉट जर दिला तर ठीक आहे, त्याच्यावर जी घरं आहेत ती तुम्ही म्हणता का तोडायची गरज लागणार नाही, एमआरडीपीचं व्हायोलेशन नाही का त्याच्यावर, जरी जमीन त्याला मालकी मिळाली तरी तो प्लॉट उद्या त्यांनी समजा दिला, तुम्ही फ्रीवर मालकी त्याची करून दिली, पण त्याच्यावर घर आहे त्याला सीसी नाही, त्यांनी कधी सीसी घेतली नव्हती, म्हणजे तो जेव्हा पुनर्बांधणी करेल तेव्हा त्याला सीसी मिळेल.
हम्म. बरोबर बरोबर.
तर या उलट सध्या त्याच्या दोन गुंठ्याची पात्रता कमी होते, याच्याबद्दल कोणी प्रश्न काढायला तयार नाही.
म्हणजे म्हणजे साधारण ते घराची जागा वगळून त्यांना सर्वप्रथम प्रॉपर्टी कार्ड मिळायला पाहिजे, ती घराची जागा वगळली पाहिजे आणि उर्वरित जागेचा प्लॉट जो कायदा मंजूर होईल किंवा दोन हजार तेराच्या कायद्याची मागणी आहे, काही लोक सत्तर टक्के म्हणतात, जो कायदा मान्य होईल त्यांनी तो दुसरा उर्वरित प्लॉट त्यांना मिळायला पाहिजे.
हा मोठा अन्याय. याच्या मागचं सर्वात मोठं जे अकरा वर्षापासून जी आपली लढाई चालली आहे न्यायालयामध्ये, कोर्टमध्ये जाऊन स्टे ऑर्डरसाठी आपण अप्लाय केलाय का आजपर्यंत? आम्ही न्यायालयात पिटिशन टाकणार, ती कधी टाकणार पिटिशन, ती बोर्डावर कधी घेणार?
म्हणजे न्यायालयीन लढाई खूप महत्वाची आहे.
आणि खूपच मोठी महत्वाची लाईन लढाई आहे. न्याय एक तर न्यायालयीन लढाई किंवा आपले जे लोकप्रतिनिधी विरोधातले असोत का सत्ताधाऱ्यातले असोत, त्यांनी सुद्धा आता पर्यायाची भाषा करायला लागेल.
बरोबर
आणि ह्या प्रकरणामध्ये आपण स्वतःचा फायदा कसा करू शकतो तशा प्रकारच्या अटी टाकून, तशा प्रकारच्या अटी शर्ती टाकून त्याची लवकर अंमलबजावणी कशी करता येईल ते बघावं लागेल.
बरोबर
पण ह्याचा गैरसमज कुणी असा करू नये का आम्ही नैनाचं समर्थन करतो. आम्ही नैनाचं अजिबात समर्थन करत नाही. जसे तसे राबवत असेल नैना तर त्याचा आम्हीही विरोध करणार, ठासून विरोध करणार. परिवर्तन गावठाण विकास सामाजिक संस्था आणि आपल्यासारखे कार्यकर्ते आपण त्याला शंभर टक्के संरक्षण मार्गाने विरोध चालूच ठेवू.
बरोबर. अशा प्रकारे गावाच्या मूळ गावठाणाबाहेर स्वतःच्या शेतात बांधलेली साधारण दीडशे शंभर घरं प्रत्येक गावामध्ये आहेत. तर अशाच प्रकारचा तो आकडा आता साधारण बेचाळीस गावांसाठी ही स्कीम होत आहे, म्हणजे टीपीएस एक ते बारा असे बेचाळीस ते पंचेचाळीस गाव आहेत.
बरोबर
मग त्यांचाच तो आकडा निघालेला आहे की पाच हजार घरं तुटणार आहेत, ती कदाचित त्याच्यापेक्षा जास्त सुद्धा असू शकतात.
बरोबर.
आणि ती स्कीम पूर्ण पंच्याण्णव गावांसाठी जर राबवली गेली तर दहा हजार पर्यंत तो घरांचा आकडा जाऊ शकतो आणि ती तोडावीच लागणार आहे. जर सिडको एमडी आणि चीफ प्लॅनर ज्या प्रकारे म्हणतात त्या जमिनीचा प्लॉट त्याच्या घरांवरतीच दिलेला आहे, अशा प्रकारचं जर फसवं धोरण त्यांचं असेल तर ती घरं तोडावीच लागणार आहे.
प्रत्येकाने आपल्या आपल्या पोराबाळांचा विचार करत पुढे पुढे घर आपली जशी वायवाट होती तशी घराच्या आजूबाजूला घर बांधत बंद केली.
बरोबर
आम्ही का चोरी केली का? दुसऱ्याची जमीन लाटली का? स्वतःच्या सातबाऱ्यामध्ये लागेल. आता त्या सातबाऱ्यात तुम्हाला टीपीएस करायची, ठीक आहे, टीपीएसला विरोध नसेल, पण तुम्ही कमीत कमी आमची घरं वरून ती टीपीएस करायला पाहिजे ना. हा त्याच्यावर पर्याय असू शकतो.
बरोबर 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 बरोबर
म्हणजे तुम्हाला घरं वाचवेल म्हणून तुम्ही त्याच्यावर प्लॉट टाकेल, ही पळवाट झाली, ही चोरी झाली शेतकऱ्याच्या जमिनी.
बरोबर बरोबर. आता सिडकोची मॅनेजमेंट आपल्या लोकप्रतिनिधींना जर असं उत्तर देत असेल तर सामान्य शेतकरी तिथे जाऊन काय करणार आहे? म्हणजे आपण असं म्हणू शकतो का की सिडको मॅनेजमेंट आपल्या लोकप्रतिनिधींना सुद्धा फसवण्याचा प्रयत्न करत आहे?
लोकप्रतिनिधी कुठं आकाशातून पडलेले नाहीये, ते पण आपल्यामधलेच आहेत. आम्हाला पहिले आमच्या घराखालची जमीन मालकी करून प्रॉपर्टी कार्ड पाहिजे, त्याच्या बाहेर टीपीएस करा, त्याचा रेशो ठरवा, तर आम्ही विचार करू शकतो.
बरोबर बरोबर
असं आपण पण त्यांना ठणकावून सांगायला पाहिजे.
बरोबर बरोबर
म्हणजे कसं होतं, लोकप्रतिनिधींना सुद्धा सिडको बायपास करू शकत नाही अजिबात, त्यांना मिसगाईड करू शकत नाही, पण आपल्याला त्यांना ते पटवून द्यावं लागेल.
बरोबर
आणि ही वाटाघाटी आहे, हा काय कायदा नाहीये, इथे कायद्याची कुठली जमून ही वाटाघाटी आहे, आपसमध्ये चर्चा करून ते टीपीएस राबवतो आपण.
बरोबर
त्याच्यामुळे तिथे दोघांचं म्हणणं शासनाला ऐकून घ्यावं लागेल.
बरोबर
आणि सिडको नायनाने किती जरी सांगितलं, लोकप्रतिनिधी किती पण सांगितलं, सत्ताधाऱ्यांनी पण किती पण सांगितलं, अंतिम निर्णय राज्य सरकारचा असतो, नगरविकास खात्याचा असतो, बोले राज्य सरकार आलं तिथं, त्यांना दोघांची म्हणणं मांडून घ्यावं लागेल.
बरोबर
जर त्यांनी त्यांची टीपीएस दिली, आपल्या हरकतीत जर नाही गेल्या किंवा आपण त्यांना काउंटरच नाही केलं. आता काही लोक सांगतात त्यांनी हरकती घेतल्या होत्या, पन्नास हजार हरकती घेतल्या, हरकती तेवढ्या गांभीर्याने ते घेत नाही,
बरोबर
त्यांना हायकोर्ट थ्रू चपराक द्यावी लागेल आपल्याला, आणि त्यासाठी प्रत्येकाने कंबर कसली पाहिजे.
बरोबर. या मिनिट्स मधील पुढची लाईन अशी आहे की पायाभूत विकासासाठी रस्त्याच्या आरक्षणाने बाधित घरे निष्कासित करणे आवश्यक आहे, याबाबतची माहिती प्रसिद्ध करण्यात येईल. म्हणजे सार्वजनिक सुविधामध्ये रस्त्यामध्ये अम्युनिटी प्लॉटमध्ये जी घरे तुटणार आहेत याच्या बाबतीत नोटीस देण्यात येईल. यामध्ये बऱ्याच आदिवासी वाड्या आहेत, गावाबाहेरील पाड्या आहेत, यांचं पुनर्वसन होईल, याच्या बाबतीत कुठेही चर्चा झाली नाही, तर आपल्याला काय वाटतं?
बघा, नैना असेल किंवा सिडकोचे अधिकारी असेल, त्यांनी आपल्याला गावकऱ्यांना गृहीत धरले आहे अकरा वर्षापासून. तर म्हणजे एकदम सिम्पल लॉजिक आहे, दहा वर्षाचा मुलगा बी सांगेल का भाऊ तुम्ही प्लॅनिंग करताना जिथे ऑलरेडी एक्झिस्टिंग स्ट्रक्चर प्लॅनिंग करताच का तुम्ही? पहिली गोष्ट तुम्हाला तर दिसतंय, ठीक आहे, तुम्ही सर्वे करत आहे, तुम्ही पंचनाम्याला मानत नाही, तुम्ही हुकुमशाही चालवताय, तर जीपीएस सर्वे तरी तुम्ही करू शकता.
हम्म.
किंवा गावात तुमचे अधिकारी जे ॲबिटेट वगैरे फिरतात त्यांना दिसतंय किंवा आपण जिथून रस्ता किंवा ग्राउंड तिथे ऑलरेडी घर आहेत, मग तुम्ही तिथे प्लॅनिंगच कशी काय करू शकता?
बरोबर बरोबर
म्हणजे इतका निर्दयीपणा येतोच कसं तुमच्या डोक्यामध्ये? म्हणजे ही विकृती झाली का बाबा गावकऱ्यांना तुम्हाला भकासच करायचंय का?
बरोबर
तुम्ही प्लॅनिंग करताना स्ट्रक्चर्स बघूनच प्लॅनिंग करा ना, अम्युनिटीज प्लॉट वगैरे तुम्ही टाकत करू शकता.
बरोबर बरोबर
म्हणजे आम्ही पण दिशाहीन चाललो, त्याच्यामुळे आम्ही पण ते पटवू शकत नाही आजपर्यंत. काही अतिक्रमण नाही, आमचा ताबा करतो, आम्ही कुल वहिवाटदार होते, ते आलं खरे मालकच आम्ही आहोत तिथं. राहिली गोष्ट रस्ते, रस्ता सुद्धा तुम्ही वेडा वाकडा असा नागमोडी सुद्धा करू शकता, स्ट्रक्चर्स वाचून पण रस्ते भरपूर ठिकाणी झालेले आहेत.
बरोबर बरोबर
पण अजिबात रेल्वे सुद्धा केसमध्ये जर काही स्ट्रक्चर तुटत असेल त्यांना नोटीस करायचं तुमचं आधी धोरण नको का ठरायला बाबा? त्याला नोटीस तुम्ही काढता म्हणजे त्याचा तुम्ही एक मेंटल ट्रॉमा त्या माणसाला देताय. त्याचा बीपी हाय करून उद्या एखादा माणूस हृदयविकाराच्या झटक्याने मरेल. करोड रुपयाचा बंगला असेल, रस्त्यामध्ये जातोय, त्याचा धोरण माहिती नाहीये बाबा. त्या त्या घराच्या खाली जी जमीन आहे त्याच्या बदले तुम्ही त्यांना काय देणार आहात? नुकसान भरपाई किती देणार आहात? त्याच्या बदले मिळणारा भूखंड किती, दुप्पट असेल का तिप्पट असेल का चारपट असेल, किंवा त्याचा पुनर्वसन कसं, त्याचं धोरण काय, त्याच्या आधी तुम्ही नोटीस करता, मग धोरण कोण ठरवणार?
त्याचं पुनर्वसन म्हणजे पुनर् बरोबर.
जर तुम्ही वाटाघाटी करताय तर प्रत्येक गोष्टीसाठी पॉलिसी तुमची ठरली पाहिजे, कारण हा पॉलिसी मेकिंग पब्लिक डोमेनचा डिसिजन आहे. त्याच्यामुळं तुम्ही प्लॅनिंग करताना सर्वप्रथम तर कुठल्याच प्रकारची स्ट्रक्चर असेल, मग तो गोठा असो, शेतघर असो, चाळ असो, कमर्शियल असो, गाड्या असो का राहते घर का असो, स्वतः जागेत ना गुडसरां जागेत का असो ना, ताबे कब्जे व्यवहारातील जमीन आहे, त्याचा पोझिशन त्याच्यावर, तो राहतो तिथे, मग तिथे तुम्ही प्लॅनिंग नाही करू शकत.
नाही.
ती जर तुम्ही प्लॅनिंग करत असाल आणि त्याला जर सगळे लोक फक्त विरोध करतात आणि त्याचे प्रॉपर मुद्दे मान्य करून आर्ग्युमेंट करत नसेल, तिथे पण आपण हरू मग उद्या.
बरोबर बरोबर
तर ती प्लॅनिंग त्याच्यासाठी तुम्ही, माझं असं म्हणणं आहे, शक्यतो स्ट्रक्चर्स वाचल्या पाहिजेत.
बरोबर बरोबर
आणि जर समजा एखाद्या रेअरेस्ट ऑफ the rare केसमध्ये एखादं स्ट्रक्चर जात असेल तर स्ट्रक्चरसाठी पूर्ण एक ते बारा टीपीएस साठी एकच पॉलिसी कुठली ठरली पाहिजे.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर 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 बरोबर
जसं विमानतळामध्ये ठरली होती, मी तशी ठरवा असं बोलत नाही, पण एक तशी पॉलिसी असेल. जसं मला असं वाटतं का प्लॅनिंग करताना कुठल्याही प्रकारचे स्ट्रक्चर एक्झिस्टिंग बांधकाम तुटलं गेलं नाही पाहिजे, बाधित झालं नाही पाहिजे.
बरोबर बरोबर
जर समजा उद्या तशा प्रकारचं राज्य सरकारने धोरण बनवलं तर त्याला खूप मोठा उद्रेक तिथे होईल.
बरोबर
आणि मला असं वाटतं की विरोधी पक्ष आणि सत्ताधारी दोन्ही त्याच्यात एकत्र विरोध करतील, कारण कोणाचं बांधकाम तुटावं अशी कोणाची इच्छा नाही, मग ते सत्ताधारी असो का विरोधक असो.
बरोबर बरोबर. आता ही अडचण नगरपालिका क्षेत्रातील गावे तसेच एम एस आर डी C क्षेत्रातील गावे, म्हणजे आता तुमच्याकडे रोहिंजन, घोट, तसेच आमच्याकडे आजिवली, आरिवली या गावातील जी घरे आहे मूळ गावठाणाबाहेरील, त्यांना ही अडचण येत नाही. घर वगळून त्याच्या उर्वरित जागेचं नियोजन करता येतं. ही अडचण फक्त नैना क्षेत्रातच येते.
टाउन प्लॅनिंग स्कीम म्हणजे त्याचा रेशो वगैरे काय वेगळ्या चर्चेचा मुद्दा आहे.
बरोबर बरोबर
सध्या स्ट्रक्चर सोडून जर टाउन प्लॅनिंग स्कीम होते, जर त्यांनी चांगलं धोरण बनवलं, आपल्या फायद्याचं, आपल्या पुढच्या पिढ्यांच्या फायद्याचं असेल तर त्याचं आपलं स्वागत करायला हरकत नाही.
बरोबर. पण आता या रेशोचा जर उल्लेख केला तर आमची गावं टीपीएस अकरा मधील गावं, जसं नांदगाव, नांदगावच्या समोरूनच जेएनपीटी हायवे जातो, तसंच पळस्पे, पळस्पा समोरून मुंबई गोवा हायवे जातो, तसंच कुळावे, वडवली, तुरमाले यांच्यामधून अलिबाग विरार कॉरिडॉर जातो आणि त्याच्या दो-, त्याच्या दुतर्फा सर्व्हिस रोड आहे.
बरोबर.
तीच अवस्था आहे कोन, डेरवली यांच्यामधून अलिबाग विरार कॉरिडॉर जातो, जुना मुंबई पुणे हायवे, तसंच बोर्ले गाव झालं, आजिवली झालं, शेडुंग झालं, म्हणजे प्रत्येक गावासाठी रस्त्याचं नेटवर्क खूप चांगलं आहे, म्हणजे चांगल्या प्रकारचे रस्ते आहेत. तर मग अशामध्ये जरी नुसतं डीपी रोड जरी दिला तरी आम्हाला सत्तर टक्के जरी मिळालं आता या रेशोमध्ये तरी आमचं नुकसान आहे. याबद्दल काय वाटतं?
याबाबत सखोल चर्चा आपल्याला अतुल म्हात्रे साहेब असतील किंवा सामंत सर जे सिडकोचे टाउन प्लॅनर होते पहिले, जे रिटायर्ड आहेत, अशा लोकांसमोर बसून आपल्या स्वतःचे टीपीएस, जे मी पहिल्यापासून बोलतोय का स्वतःचं प्लॅनिंग आपल्या स्वतःकडून एक मॉडेल द्यायला लागेल, एक आदर्श मॉडेल आपल्याला बनवावं लागेल.
हम्म. हम्म. बरोबर
त्यासाठी सध्या नांदगाव गावाचे तिथे आपले प्रयत्न, तुम्ही त्या सक्सेस, आमचे प्रयत्न चालू आहेत.
बरोबर बरोबर. हम्म.
जर तिथे आम्हाला आर्थिक पाठबळ मिळालं गावातल्या लोकांचं तर तशा प्रकारची आम्ही स्वतः स्कीम बनवतो, एक पायलट प्रोजेक्ट.
हम्म.
जसं नैनाने त्यांचं टीपीएस एक आणि टीपीएस दोन विचुंबेला बनवलं आणि ते राज्य सरकारला पाठवलं, तसं आपण स्वतः एखाद्या गावाचं टीपीएस बनवायची आणि ते राज्य सरकारला हायकोर्ट थ्रू मंजुरीसाठी पाठवायची.
बरोबर. हम्म. हम्म.
असा एक आमचा मानस आहे.
बरोबर.
पण त्याला आता ग्रामस्थ किंवा शेतकरी किती साथ देतील त्याच्यावर अवलंबून या सगळ्या प्रश्नांचे उत्तर त्याच्यामध्ये येते.
तसेच मुंबई गोवा हायवेला लागून असलेले ढाबे, पळसपाव शिरढोण येथे ढाबे सुद्धा या स्कीम मध्ये बाधित होत आहेत, तर त्याच्याबद्दल आपण काय म्हणा?
सेम जसं घरांवर त्यांनी प्लॉट टाकला तसं ढाब्यांवर टाकला. आता विचार करा, जर रोड टच माझी सातबारा आहे स्वतःची, आयुष्यभर आम्ही काय शेतीच करत राहायची का? जर मला शेती नसेल करायची, माझा मुलगा शिकला उद्या समजा त्याला काहीतरी वेगळा उद्योग करायचा आहे, परप्रांतीय लोक येऊन जमिनी विकत घेतात, काय ते चिरीमिरी देऊन एनएच्या परमिशन मिळवतात, एमआयडीसी लँड नसेल, एमआयडीसी झोन नसेल तर तो झोन कन्व्हर्ट करून घेतात, तिथे गोडाऊन टाकतात, मोठे मोठे लॉजिस्टिक पार्क टाकतात, हॉटेल्स टाकतात, फाईव्ह स्टार मोठे रिसॉर्ट्स करतात, ते पैसे कमवू शकतात.
बरोबर
मग आम्ही काय घोडे मारलेले?
बरोबर बरोबर.
मग एखादा प्रकल्प असेल, स्वतःच्या शेतामध्ये एखादा हॉटेल चालवतो, ढाबा चालवतो, तर तुम्हाला ते अप्रिशिएट करायचं का त्याला डिमोलिशनची नोटीस पाठवायची आणि त्याचं हनन करायचं एकदम कॉन्फिडन्स, हे चुकीचं आहे. मग जर तुम्ही गावातल्या घरांचं जे प्लॉट असेल, तुमची ढाब्यावर प्लॉट टाकत असाल तर हे पण अन्यायकारक नाहीये का?
अन्यायकारकच आहे, अन्यायकारक
आता त्या स्वतःची शेती आहे, त्यांनी का दुसरी शेती लागली आहे का?
नाही,
बरं, सिडको किंवा नैना त्यांनी जर एखाद्या शेताचं संपादन करून त्याच्या पूर्वजांना पैसे दिले, अवॉर्ड केली, ताबा कब्जावर सही घेतली, मग त्यांनी ढाबा बांधलाय, तर मे बी तो विचार करण्याचा मुद्दा झाला.
नाही, स्वतःच्या जागा आहे ते.
ही स्वतःची जागा आहे, त्याचं व्हायलेशन एवढं दिसतंय का त्यांनी सीसी नाही घेतली?
हम्म. हम्म.
सीसी नाही घेतली, मी आधी पण बोललो, ग्रामपंचायतीमध्ये कोणी सीसी अधिकारी आहे का तुमचा टाउन प्लॅनर?
नाही नाही.
एकही ग्रामपंचायतीमध्ये टाउन प्लॅनर अधिकारी नाही, मग त्यांनी सीसी घ्यायची कोणाकडनं?
त्यांनी आता पण एनए ला जर चान्स दिली तर ते करू शकतात ना?
आता एनएची तशी गरज पण नाहीये समजा, एमएमआर एनएची पण गरज नाही.
हा, एनएची गरज पण नाही.
तुम्ही काय असेल शुल्क लावा, ते पर्याय असू शकतो.
बरोबर. हम्म.
तुम्ही त्याच्यावर जर प्लॉट टाकाल, त्यांचा ढाबा घ्या, ठीक आहे, त्याच्याबद्दल तुम्ही त्याला प्लॉट दिला तर प्लॉट त्याचा हॉटेलचा खर्च कोण देईल परत? ते त्याचा व्यवसाय कोणी परत, ठीक आहे, त्याच्या पुढे जाऊन सांगतो, त्या हॉटेलमध्ये रोज शंभर गाड्या उभ्या असतात, रोजचा एक लाख रुपयाचा धंदा आहे, तुम्ही त्याचा बिझनेस परत आणून देऊ शकता का?
नाही देऊ शकत. आज हम्म. बरोबर.
तुम्ही भले त्याला हॉटेल बांधून पण दिलं त्याला उद्या अल्टरनेट प्लॉट, त्याचा धंदा त्याची तिथे जी लागले रोलिंग येते तुम्ही परत मिळून देऊ शकता का?
नाही देऊ शकत. नाही देऊ नाही देऊ शकत.
मग हे अन्यायकारक आहे. मला असं वाटतं की इथे सर्वांनी एक संघ खांद्याला खांदा मिळाला पाहिजे. पक्ष, पार्ट्या, नेते हे हेवेदेवे बाजूला ठेवून सगळ्यांनी एकत्र येऊन हे ढाबे, हॉटेल्स, आपले जे स्वयंरोजगार आहेत त्यांच्या हानी होत असेल तर मला असं वाटतं का सर्वांनी याच्यासाठी एक यायला पाहिजे.
बरोबर बरोबर
स्ट्रक्चर ते कुठलेही असो, हॉटेल तर खूप पुढची गोष्ट तुम्ही बोललात, हे खूप अन्यायकारक आहे.
बरोबर. हम्म. तसेच विचुंबे, देवद, सुकापूर, आदई या परिसरात बऱ्याच बिल्डिंग, बऱ्याच स्ट्रक्चर तयार झाले आहेत, त्यामध्ये अनेक फ्लॅट्स आहेत. साधारण सातशे ते आठशे बिल्डिंग असतील असं अभ्यासकांचं मत आहे. या बिल्डिंग सुद्धा या प्रकल्पामध्ये बाधित होत आहेत. अनेक फ्लॅट होल्डर्स बेघर होण्याची शक्यता आहे, तर याबद्दल आपलं काय मत आहे?
त्याच्यात मी वाचलंय त्या मिनिट्समध्ये का ते जिल्हा परिषदला आम्ही काही पत्र पाठवलं, त्यांनी असं दिलंय का यांच्या पुनर्बांधणीसाठी जे धोरण आहे, जिल्हा परिषद बरोबर आम्ही कंपेल करू असं लिहिलेलं आहे.
हम्म.
मग इथे टेक्निकल ते बरोबर बोलतात का सांगू तुम्हाला, कारण त्या जमीन म्हणजे त्या प्लॉट ओनर्सनी टाउन प्लॅनिंग अधिकारी जो होता, जो काही प्राप्त एफ एस होता, त्याच्या थ्रू सीसी घेऊन त्या बिल्डिंग बांधल्या, मग तिथे नाही ना थोडं बॅकफुटला येते.
हम्म. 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 हम्म.
पण आपली जी भावना आहे, जनभावना, ती याच्यापेक्षा पुढे आहे, कारण आपली स्वतःच्या जागेमधली स्वतःची घर आहेत, फक्त आपण सीसी घेतली एवढीच आपली चूक आहे.
हम्म. त्यांनी असं म्हटलं एम आर टी पी कायद्यानुसार जर नियमित होत असेल तर जसे तुम्ही प्रस्ताव द्या तर त्याचा आम्ही विचार करू, असं त्या मिनिट्समध्ये म्हटलं.
हम्म. तशीच घर सुद्धा नियमित होती, सगळ्या गावे नियमित होती, सगळी घरही नियमित होती.
आणि आपल्याकडे सक्षम अथॉरिटी आहे सिडको नैना. सिडकोने जे नवी मुंबईतील पंच्याण्णव गावं म्हणजे शहरं तर विकसित झाली, पण गावांची सध्या काय अवस्था आहे आणि यात यात नियोजनाची पुनरावृत्ती नैना प्रकल्पामध्ये होत आहे, याबद्दल काय आपल्याला वाटतं?
सिडको ही शहरांची शिल्पकार आहे, त्यांना गावांचं नियोजन कधी जमलं नाही, कधी जमणार पण नाही. गावांचं जर नियोजन करायचं असेल टीपीएस होईल, कमी जास्त रेशो करून, किंवा जर समजा चला भरपूर विरोध होऊन नाही रद्द केले, दुसरी कुठली टीपीएस येईल, ते नाही आले तर एम एस आर डी C येईल, महापालिकेला विकास होणार आहे, शेती काय राहणार नाही याच्यापुढे, बरोबर आहे.
बरोबर बरोबर
सिमेंट कॉन्क्रीट जंगलच उभं राहील. सिडकोची सबशेल प्लॅनिंग गावासाठी फेल गेलेली, कारण सिडकोचे अधिकारी गावांना गाव मानतच नाही, ते त्यांना स्लम मानतात, ते त्यांना हटमेट्स मानतात.
बरोबर
हटमेट्स म्हणजे तुम्हाला माहिती काय त्याचा अर्थ आहे, त्यांचं म्हणणं गाव म्हणजे झोपडपट्ट्या, तिथे कुठेतरी आपलं स्वाभिमान जागा झाला पाहिजे आणि आदर्श शहरावर आदर्श गाव पण आपल्याला घडवायला लागतील.
बरोबर.
ते घडवण्यासाठी सिडकोला आपल्याला भाग पाडावं लागेल, कारण नवी मुंबईच्या ऐरोलीपासून तर काळुंद्र्यापर्यंत आणि उरणपासून इकडे घोडगावापर्यंत ही पंच्याण्णव गावाच्या गावाची तुम्ही अवस्था आता बघा.
खूप वाईट अवस्था आहे.
आजूबाजूला गावाचं प्रॉपर प्लॅनिंग, प्रत्येक बिल्डिंग सिवरेज लाईननी कनेक्ट, पाण्याने कनेक्ट, गटरनी कनेक्ट, युटिलिटी लाईन म्हणजे वायफाय, केबल सगळं व्यवस्थित सुसज्ज, प्रत्येक ती एक गुंठ्याची गाणं प्लॉट असतो छोटासा, तर त्याला प्रत्येक प्रकारे, पण ती गावाला का नाही मग?
बरोबर बरोबर.
त्या गावाला बिल्डिंगच्या कंपाऊंड लागून गाव आहे, गावाचं गटर सुद्धा जोडलं जात नाही,
गावासाठी गावासाठी पार्किंग, शाळा, मैदान, समाजात काहीच व्यवस्था नाही. गावकऱ्यांची जागा होती.
दिलीच नाही, कारण तसे प्रस्ताव आजपर्यंत गेलेले नाहीये. आपल्याला काय वाटतं माहितीये का पहिल्यापासून, का आपण फक्त आमदार असेल त्याला घेऊन, नगरसेवक असेल, सरपंच घेऊन आंदोलन केली, मस्तपैकी पत्रव्यवहार केला तर आपलं काम होईल. हे पन्नास वर्षात पुढे शक्य झालेलं नाहीये, नाही याच्या पुढे पण नाही होणार. जर आपण असंच विरोधामध्ये राहिलो ना तर ही टीपीएस स्कीम अप्रूव्ह होईल, पोलीस फाटा घेऊन ताबा घेतील, सुरुवात होईल, आजूबाजू सुजलाम सुफलाम होईल, भले आपल्याला प्लॉट मिळतील, आपण पैसेवाले म्हणून, पण गावं तशीच भागत राहतील. गावाबरोबर आजूबाजूचे आदिवासी पाडे वस्त्या वगैरे आहेत, त्यांना सुद्धा तुम्हाला टीपीएस सामावून घ्यावं लागेल. तर तिथे बुलडोजर चालून त्यांना जर बेघर केलं तर जे मूळ निवासी आहेत आपल्यापेक्षा आधीचे लोक आहेत त्यांना जर तुम्ही बेघर करत असाल तर मग व्यवस्थित काय काम आहे? पब्लिक डोमेन या, ही प्रायव्हेट प्रॉपर्टी नाहीये, तर त्याचा विचार नक्कीच करावा लागेल.
बरोबर बरोबर.
आणि जर सिडको गावांचं प्लॅनिंग करत नसेल तर त्यांना ते गावांचं प्लॅनिंग करायला आपण भाग पाडावं लागेल. त्याचा थोडासा प्रयत्न परिवर्तन गावठाण विकास सामाजिक संस्था करत आहे नांदगावच्या रूपाने. ते जर गाववाल्यांनी आम्हाला थोडा आर्थिक पाठबळ दिलं तर ते करण्यासाठी खर्च असतो, पुढे आपण त्याच्यावर बोलूच समजा.
बरोबर बरोबर.
तर ते केलं तर या सगळ्या प्रश्नांची उत्तर त्याच्यामध्ये.
आपण अनेक देशामध्ये फिरलात, तेथील गावांचा शहरांचा आपण बारकाईने अभ्यास केला, तर तेथील काही गावांच्या बद्दल आम्हाला माहिती सांगितली तर बरं पडेल.
जसं फॉरेनमध्ये मी भरपूर देश फिरलो, तिकडची गावं तसे तसे जातात. तुम्ही एखाद्या पिक्चर पिक्चरमध्ये बघितलं तर छोट्या छोट्या गल्ल्यामधून बाईक घेऊन हिरो वगैरे फिरतात, कौलारू घरं अजून तशी आहेत.
हम्म. हम्म.
तिकडे का नाही बिल्डिंग झाली आजपर्यंत? कारण तिकडे तसं धोरण बनलेलं आहे ऑलरेडी, त्यांना ते करताच येत नाही. एखाद्याचं घर वन प्लस वन आहे तर चाळीस पन्नास वर्षापासून वन प्लस वन आहे, त्यांनी परत बांधलं परत वन प्लस वन, त्याच्या पुढच्या बिल्डिंग मध्ये परत वन प्लस वन.
बरोबर बरोबर
त्याचे फोटो येतात, अठराशे नव्वदचा असा घर, दोन हजार पाचचा असा घर, एकोणीशे नव्वदचा असा घर.
बरोबर बरोबर हा.
म्हणजे ते दर तीस तीस वर्षांनी घर बांधतात, घर तसंच, का त्यांचा एपिसोड तेवढा आहे, त्यांना अजिबात एक इंच मागे पुढे जाता येत नाही.
बरोबर बरोबर. हम्म. हम्म.
किंवा एखाद्याने ऑलरेडी पाच माळी बांधून ठेवले तर पाचच माळी, ते पाच माळीचं तीन माळी नाही झाले, कारण त्यांनी युनिफॉर्म नाही केला F S I, case to case बेसिसवर केलं.
हम्म. हम्म. बरोबर बरोबर.
प्रत्येक घराची मोजणी केली, लांबी रुंदी मोजणी. आणि राहिली गोष्ट मार्जिनल स्पेस, डेन्स गावामध्ये मार्जिनल स्पेस नाही सोडते, मग त्याला पर्याय की आमचे घर तोडायचे असा काही पर्याय नसतो.
हम्म. हम्म. नाही हम्म.
ती चार पाच घरांना तुम्ही अंडरग्राऊंड भूमिगत पण नागरिक सुविधा देऊ शकता. फायर ब्रिगेड नसेल तर अंडरग्राऊंड लाईन्स टाकले व्हिएतनाममध्ये, टर्कीमध्ये टाकले, इटलीमध्ये टाकले, अंडरग्राऊंड पाण्याच्या लाईन टाकले, आग लागली का फायर इंजिन सर्व बाहेर येते, बरोबर आहे.
अंडरग्राऊंड लाईन सगळं. ओके.
किंवा मग वीस पंचवीस घरांच्या मध्ये कुठे ओपन जागा असेल तिथं आता डेमार्केशन टाकलं, ते असेंब्ली पॉईंट आहे, जसं बिल्डिंगमध्ये असेंब्ली पॉईंट होतं तिथपर्यंत फायर ब्रिगेडची गाडी येते, तिथपर्यंत अँब्युलन्स येते.
हम्म. हम्म. बरोबर बरोबर. म्हणजे फायर म्हणजे फायर झालं, त्याच्यानंतर सोलर सिस्टम झालं, अशा आधुनिक सर्व गोष्टी तिथे करून प्लॅन
हा, असं कुठलं गावच नाही का जिथे पंधरा वीस घरं झाली का छोटीशी जागा नसते, एखाद गुंठा ओपन जागा असतेच प्रत्येक गावामध्ये, तो त्यांचा असेंब्ली पॉईंट ठरतो.
असते असते सगळ्या गावात सगळ्या गावात.
तर यासाठी ना म्हणजे मोठी इच्छाशक्ती पाहिजे आणि एक पॉलिटिकल will पाहिजे.
बरोबर बरोबर.
आता आमच्या डोक्यात ते आहे, आम्ही ते कागदावर पण उतरवतो, पण जे सदन आहेत मोठे मोठे तिथे आम्हाला ऍक्सेस नाही.
हम्म. हम्म. बरोबर बरोबर.
तर आमची अशी इच्छा आहे म्हणून आम्ही काय करतो की एखाद्या गावाचं मॉडेल बनवायची आमची ती इच्छा आहे, ती मॉडेल बनवण्यासाठी नांदगाव गाव जसं पुढे आलं तरी इतर गावांनी पण पुढे यावं, एक मॉडेल आम्हाला बनवू द्या आणि त्यासाठी आर्किटेक्ट लोकांची आम्ही मदत घेऊ, सर्वेअरची मदत घेऊ, टाउन प्लॅनर लोकांची मदत घेऊ, वकिलांची मदत घेऊ, एमआरटीपी कायद्याचे अभ्यासक असेल त्यांची मदत घेऊ आणि ते गाव त्या कायद्यात बसवून देऊ.
बरोबर बरोबर.
आता फॉरेनमध्ये जी गाव आहेत ना तिकडे अशी गाव पूर्ण डिमॉलिशन करून काही ईडब्ल्यू स्कीम नाही करत, गावठाण तसेच जपानमध्ये गावठाण तसेच टिकवलं अजूनपर्यंत, कारण त्यांचं धोरण फिक्स आहे.
नाही करत, नाही करत.
हम करोचा कायदा नाही. आपण सुद्धा काय करतो, कोणी बोलायला नाही ना, ग्रामपंचायत सरपंच आपल्या ओळखीचा आहे, लगेच घरपट्टी देऊन टाकतो, म्हणून कसंही घर बांधतो.
हम्म. हम्म.
तिकडे तसं नाहीये, त्यांची पॉलिसी बनलेली आहे.
हम्म.
ज्या दिवशी घर बांधलं त्याच दिवसामध्ये मोडताना मला किती एफएसआय भेटणार आहे. त्याच्यामुळे ते पोरांना बोलत नाही, बाबा तू तीन पोरं आहेत मग आपण वन प्लस तुला एक वरती टेरेसवर माळा काढून देईल, नाही चालणार.
बरोबर बरोबर.
त्याचं धोरण आताच बनतं एकदा. तसं धोरण सगळ्यांना आता जर बनवलं तर सुनियोजित शहर म्हणून सुनियोजित गाव पण आपल्याला घडवता येईल.
बरोबर. सर्वप्रथम गाव आणि गावठाणांचं नियोजन झालं पाहिजे, नंतर नैना प्रकल्प.
नंतर नैना प्रकल्प, आधी गाव आणि गावठाणचं नियोजन, ते पण गावाच्या हिताचं, गावाच्या भल्याचं, त्याच्यानंतर नाही.
धन्यवाद. किरण पाटील साहेबांनी त्यांचा बहुमूल्य वेळ देऊन आपल्याला खूप चांगलं मार्गदर्शन केलं, त्याबद्दल मी त्यांचा खूप आभारी आहे. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.